महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तलवारीने एकाचा खून तर एक गंभीर जखमी. मतदान केंद्र परिसरात दोन गटात घडले भयंकर कांड. लोकसभा निवडणुकीसाठी आज रोजी मतदान होत असताना भूम तालुक्यातील मौजे पाटसांगवी येथे सकाळी 11 वाजल्याच्या सुमारास मतदान केंद्राच्या हद्दीअंतर्गत दोन गटांमध्ये धारदार शस्त्राने हल्ला झाल्याने शिवसेना उद्धव गटाचे कार्यकर्त्याला गंभीर जखमी झाले असल्याने तो मयत झाला. घटनास्थळी आजी माजी आमदारांसह जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची भेट. हाणामारीमध्ये दुसरा जखमी झाल्याने बार्शी येथील रुग्णालयात उपचार घेत आहे. अधिक माहिती अशी की सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास मयत समाधान पाटील मतदान केंद्रास मतदानासाठी गेला असता त्या ठिकाणी त्याच्याशी हुज्जत घालण्यात आली असल्याने मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असताना त्यांनी मतदानास नकार देत बाहेर पडला आणि बसस्थानक चौकात आला. याच ठिकाणी दोन गटांमध्ये भांडणं झाली व धारदार शस्त्राने समाधान याच्यावरती हल्ला केल्याने तो उपचार घेण्यापूर्वीच मयत झाला. गावातील लोक दोन मतदान केंद्र असताना बसस्थानक लगत जिल्हा परिषद शाळेमध्ये केंद्र सुरू आहे. मतदान चालू असताना पाटसांगवी येथील बस स्थानकांवर मयत समाधान नानासाहेब पाटील व 31 वर्ष जखमी असलेला शंकर शरद शिंदे पाटील यांच्यावर गौरव आप्पा नाईकनवरे या युवकांनी हल्ला केला असल्याने काही काळ पाटसांगवीमध्ये तणावाचे वातावरण पसरले होते. या घटनेसंदर्भात लोकांमध्ये राजकीय कारणांवरून समाधान पाटील यांची हत्या झाल्याचे सांगितले जात आहे. तर भूमचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांनीही वैयक्तिक कारणावरून मारहाण झाली असल्याचा संशय व्यक्त केला असून मयताच्या नातेवाईकांनी जबाब दिल्यानंतरच खरे कारण समोर येईल असे सांगितले. परंतु वार करणारे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्या गटाचा असल्याचे सांगितले जात आहे. तर मयत झालेले युवक हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. घटनेची वार्ता जिल्हाभर पसरत असताना घटनास्थळी माजी आमदार राहुल महारुद्र मोटे, माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित प्रकरणाचे खुलासा घेण्याचा प्रयत्न केला. विद्यमान खासदार ओमराजे यांनी बार्शी येथील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची विचारपूस केली असल्याचे समजते. तर या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी निवडणूक ऑब्झर्वर हे देखील पाटसांगवीत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी भूम व पोलीस अधिकारी भूम यांच्या समवेत पाटसांगवीत हजर झाले होते. याबाबत ही अधिक स्पष्टता पोलिसात गुन्हा नोंद झाल्यानंतरच समजणार आहे. या संदर्भात पोलिसांनी खुलासा देखील दिला असून पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी घटनेची तपशीलवार माहिती दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी गौस शेख, भूम, उस्मानाबाद.
काळ घडलेला आहे.
पाटसांगवी गावामध्ये मी आता व्हिजिट केलेले आहे. एका प्रकार झाला की 11:30-12 वाजता सुमारे एक इसम दुसऱ्यासोबत भांडण झालं आणि 12 आणि 12:30च्या दरम्यान त्यांनी चाकू घेऊन इथं स्टॅबिंग केलेल्याचा प्रकार झाला. जे इंजर्ड होता त्याला बार्शी हॉस्पिटलला शिफ्ट करताना तिथं बार्शी हॉस्पिटलमध्ये त्याला ब्रॉड डिक्लेअर्ड डेड म्हणून असं घोषित झालेले आहे. तर आम्ही इथं स्पॉटला व्हिजिट केलं, सगळं चौकशी केल्यानंतर हे समोर येते की हे जे गौरव म्हणून नाव आहे ते आरोपीचं, त्याचं आणि दुसरं चं वैयक्तिक भांडण होतं आणि एक प्रेम प्रकरण पण होतं. ते मुलींना मार्च 16मध्ये त्यांनी हेच गावाच्या मुलींना एक पळून घेऊन गेले होते. त्याच्यातून एक इन्सिडेंट असं झालेले आहे. इथं वोटिंग पण सुरळीत चालू आहे. आम्ही वरती कलेक्टर साहेबांना रिपोर्ट दिले आहे, सगळ्या ऑब्झर्वर्सला पण रिपोर्ट दिले आहे. कोणत्याही राजकीय काही व्यक्तीचा या पार्टीचा इथं संबंध नाही आहे. धन्यवाद.
राजकारणाशी या घटनेचा कोणता संबंध आहे का?
सर, एक प्रश्न आहे.
नाही आहे, तेच क्लिअरली सांगतो.
सर, एक प्रश्न, एक प्रश्न. काही लोकांच्या काही भावना म्हणजे जाणून घेतल्यानंतर असं समजलं की आजचं जे काही वोटिंग चालू आहे त्या संदर्भातून राजकारणाच्या भावनेतून असं काही कृत्य घडल्याचं असं काही लोकांचं म्हणणं आहे.
नाही, तसं काही समोर येत नाही. आता गाववाले पण आहे, सगळं शांततेत चालू आहे. आता कोणताही असं पार्टी या व्यक्ती यांचा कोणताही सहभाग नाही आहे. त्यांचं वैयक्तिक काही इश्यूज होते, त्यांचं भांडणातून हे इन्सिडेंट झालेले आहे. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.